श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
धाराशिव जिल्ह्यात प्रजासत्ताक दिन उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा. जिल्ह्यातल्या एकशे अडोतीस गावांचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात समावेश आणि वार्षिक शैक्षणिक अहवाल पाहणीत धाराशिव जिल्हा छत्रपती संभाजीनगर विभागात प्रथम.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्यात प्रजासत्ताक दिन उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. धाराशिव इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री प्रतापराव सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी उपस्थितांना संबोधित करताना जिल्ह्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. यावेळी त्यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध योजनांचा आढावा घेतला. जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीनं बाधित शेतपिकांच्या नुकसानीसाठी एक लाख पंचवीस हजार चारशे साठ शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकशे एकोणसाठ कोटी पंचवीस लाख रुपये जमा करण्यात आल्याचं सांगून सरनाईक यांनी उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट नुकसानीची रक्कम जमा करण्यात येत असल्याचं सांगितलं. जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली झाली. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सर्वसाधारण योजनांसाठी तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या प्रारूप आराखड्यास यावेळी मान्यता देण्यात आली. जिल्हा नियोजन समितीनं सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सर्वसाधारण योजनेत चारशे आठ कोटींचा विकास निधी मंजूर केला आहे. एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली असून एकशे पाच कोटी रुपये निधी वितरित करण्यात आला आहे. निधी खर्च करण्यासाठी केवळ साठ दिवस आता शिल्लक आहेत, तेव्हा यंत्रणांनी गुणवत्तापूर्ण कामं करून निधीचा योग्य प्रकारे विनियोग करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. जिल्ह्याच्या विकासासाठी सर्व लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलं. जिल्ह्यातल्या विविध विभागांचा आढावा घेताना सरनाईक यांनी आरोग्य, शिक्षण, रस्ते, वीज पुरवठा आणि सार्वजनिक सुविधांशी संबंधित योजनांवर विशेष भर दिला. महाआवास अभियान योजनेच्या प्रचारासाठी तयार करण्यात आलेल्या भित्तीपत्रकाचं प्रकाशन पालकमंत्री सरनाईक यांच्या हस्ते झालं. या भित्तीपत्रकात योजना, तिची अंमलबजावणी प्रक्रिया, लाभार्थींसाठी आवश्यक कागदपत्र आणि अर्ज प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं पालकमंत्र्यांच्या हस्ते स्वाक्षरी मोहिमेची सुरुवात करण्यात आली. पंधराव्या राष्ट्रीय मतदार दिवसाच्या निमित्तानं धाराशिव इथं मतदार जनजागृती फेरी काढण्यात आली. तसंच धाराशिव शहरातल्या छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना लोकशाहीवर निष्ठा ठेवण्याची शपथ देण्यात आली. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोकरा या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात धाराशिव जिल्ह्यातल्या एकशे अडोतीस गावं सहभागी होणार आहेत. यामुळे सिंचनाचे स्रोत मजबूत होण्यास मदत होणार आहे. शेती आणि शेतीशी निगडीत कृषीपूरक व्यवसाय, शेतकरी प्रबोधन यासाठी या प्रकल्पाचा जिल्ह्यातल्या एकशे अडोतीस गावांना उपयोग होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या शंभर दिवस कृती कार्यक्रमाची यंत्रणांनी प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध योजनांची प्रगती, विकास कामाच्या अंमलबजावणीचे टप्पे तसंच प्रलंबित प्रकल्पांवरील कार्यवाहीसाठी सर्व विभागांनी नागरिकांना उत्तम सुविधा देण्याबरोबरच कामांचा वेळेत निपटारा करावा असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व विभाग प्रमुखांना दिले आहेत. मुख्यमंत्री शंभर दिवस कृती कार्यक्रमाचा जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय यंत्रणांचा आढावा घेताना ते बोलत होते.
तेरणा मध्यम प्रकल्पाच्या विशेष दुरुस्ती अंतर्गत डाव्या आणि उजव्या कालव्याच्या दुरुस्तीचं काम अंतिम टप्प्यात आल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. त्यामुळे परिसरातल्या सात गावातलं दीड हजारांहून अधिक हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. धाराशिव इथं गोविज्ञान संशोधन संस्था आणि दादरा नगर हवेली मुक्तीसंग्राम समिती यांच्या संयुक्त विद्यमानं श्रद्धेय मोरोपंत पिंगळे गोसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमात नागपूर इथल्या डॉक्टर प्रकाश रामभाऊ विटणकर यांना गोसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सोलापूर इथल्या ज्ञानेश्वर साठे यांना द्वितीय आणि धाराशिव तालुक्यातल्या कसबे तडवळा इथले महेश जमाले, परंडा तालुक्यातले अंकुश नाळे, तुळजापूर तालुक्यातले धनाजी धोतरकर आणि उमरगा तालुक्यातल्या ओमप्रकाश घाटे यांनाही गोसेवा पुरस्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. वार्षिक शैक्षणिक अहवाल पाहणीत धाराशिव जिल्ह्यानं छत्रपती संभाजीनगर विभागात प्रथम येण्याचा बहुमान पटकावला आहे. शिक्षणात सामुदायिक भागीदारीवर भर देणाऱ्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या उद्दिष्टानुसार आकांक्षित धाराशिव जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं सर्वसमावेशक गुणवत्ता विकास कार्यक्रम, मॉडेल स्कूल, परसबाग, रीड धाराशिव, ग्रामशिक्षण केंद्र स्थापना यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना भाषा आणि गणित विषयांची वाचनाची सवय लावून वाचन संस्कृतीला चालना दिली. त्यामुळे असरच्या वार्षिक शैक्षणिक अहवालात धाराशिव जिल्हा प्रथम आला आहे. धाराशिव जिल्ह्यात कुष्ठरोग निर्मूलनाच्या उद्देशानं कुष्ठरोग शोध मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेसाठी एक हजार दोनशे दोन पथकांची स्थापना करण्यात आली आहे. संशयित कुष्ठरुग्ण आढळल्यास त्यांची वैद्यकीय अधिकारी तपासणी करतील आणि निदान झाल्यास त्यांना बहुविध औषधोपचार सुरू करण्यात येणार आहेत.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.